नमस्कार अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर थेट पोहोचले कापसे मामा नांदेड आणि तहसीलदारांना भेटून दिले तत्काळ मदतीचे निवेदन माळाकोळी जिल्हा नांदेड येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला दिला जिव्हाळ्याचा हातभार वडिलांचे छत्र हरवलेल्या चार अनाथ मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी स्वतःवर घेतली लोकप्रतिनिधी नसूनही जनतेच्या मनातील कर्तृत्वान पुढारी म्हणून पुढे राहिले कापसे मामा गरिबीची जाणीव नम्र स्वभाव आणि इमानदारीने मिळवला जनतेचा विश्वास शेतकऱ्याच्या बांधावर उतरून दिला धीराचा हात आणि आधाराचा शब्द पुण्यात यशस्वी उद्योजक पण मूळ घट्ट जोडलेलं लोहा तालुक्याशी आहे त्यांचं नातं आझाद ग्रुपच्या माध्यमातून उभा राहिला आहे सामाजिक कार्याचा बुलंद आवाज पाहूया विशेष मुलाखत काय म्हणतात आजाद ग्रुपचे आझाद आजाद नेते भीमाशंकर कापसे मामा जनतेचा आवाज न्यूज नांदेड कापसे साहेब राहताय तिथे व्यवसाय करताय व्यवस्थित चांगल्यापैकी आय तुमची आहे आय म्हणजे इन्कम बरोबर तरी काळ्या मातीशी इमान राखून मातृभूमी कर्मभूमी जन्मभूमीची जाण ठेवून आठ दिवसात दोन चक्र तुम्ही पुणे टू मतदारसंघात करताय काय भूमिका आहे पाऊस पाणी झालाय खूप पाण्याचं प्रमाण वाढले शेतकऱ्याचं जनजीवन विस्कळीत झाले आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी भेटलात लोहा तहसीलदारांना भेटलात कंधारमध्ये तहसीलदारांना भेटलात काय मागण्या होत्या काय निवेदन दिले आपल्या शासनाला आम्ही सर्वप्रथम तुमचे आभार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की लोहा कंधारमध्ये बऱ्याच ठिकाणी तळे फुटलेत लिंबोटी धरणाचं अचानकरीत्या पाणी सोडलं त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे गुरुजनावरे असतील घरं असतील शेती असतील मोठ्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अशा नुकसान झालेलं असताना की तात्काळ शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालंय त्या लोकांना लवकरात लवकर तुम्ही मदत करावी शासनाच्या दरबारी त्याचा पाठपुरावा योग्य रीतीने आम्ही करताल आणि करणार आणि जिल्हाधिकारी झाल्याच्यानंतर आम्ही तहसीलला तेच निवेदन दिलेलं आहे लोहातशीच झाल्यानंतर आहे निवेदन लवकरात लवकर याला काहीतरी तुम्ही शासन दरबारी शेतकऱ्यांना मदत मिळावी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आझाद ग्रुप आज तरी सामाजिक संघटना म्हणून शोषितांचे पीडितांचे वंचितांचे शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे महिलांचे युवकांचे वरदांचे या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचं काम करते आणि आझाद ग्रुपची महाराष्ट्राभर सगळ्या मीडिया नोंद घेतलेली आहे तस तुमच्या कर्मभूमी जन्मभूमीमध्ये सुद्धा मीडिया तुमच्या सोबत आहे मी मीडियाच्या माध्यमातन तुम्ही आज युवकांना काय सांगाल युवकांना मी हेच सांगेल की आता आपला शेतीचा प्रश्न सुनला तुम्ही युवकाचा मांडलं ना अचानक तर युवकांना हेच सांगाल की पहिलं तर मुळात तुम्ही निर्वेशनी रहा व्यसन कुठलंही करू नका आणि तुम्ही वीस वर्षाचे झालात पंचवीस वर्षाचे झालात तरी म्हणजे आई वडील माझ्यासाठी काय करताल ह्या ह्या चौकटीतून बाहेर पडा तुम्ही स्वतःच्या हिमतीनं स्वतःच्या जर तुम्ही कर्म जर करत राहिलात आणि नीतीमत्ता तुम्ही चांग, चांगली ठेवलात तर तुम्हाला कुठलीही गोष्ट काही पडणार नाही युवकांना मी एवढाच तुमच्या माध्यमातून देतो प्रशासनाला आज आपण निवेदन एवढी मोठी कार्यकर्त्याची तरुणापासून ते वर्धापर्यंतची फौज आहे जिल्हाधिकाऱ्यांशी आपली भेट झालेली आहे तर या निवेदनाची दखल जर जिल्हा प्रशासनाला नाही घेतली तालुका प्रशासनाला जर नाही घेतली तर पुढील आझाद ग्रुपच्या वतीनं या शेतकऱ्याच्या हितासाठी जिवाळ्याच्या प्रश्नासाठी अतिवृष्टी बाधित लोकांना न्याय मिळवण्यासाठी पुढची रणनीती काय असेल अच्छा मुळात मी नेता नाही आहे आणि स्वतःला मी नेता समजत नाही आणि सर हे माझे कोणी कार्यकर्ते नाही आहेत ना मला नेता बनायचं नाही ना मला कोणाला कार्यकर्ते बनवायचे नाहीत हे माझे आधारस्तंभ आहेत माझ्या माझे वडील आहेत वडिलांच्या मित्र आहेत किंवा मी ज्यांच्याकडे बघून काहीतरी शिकलय हे असे लोक आहेत त्याच्यामुळं हे माझे कोणी कार्यकर्ते नाही आहेत ते माझे सर्व आधारस्तंभ आहेत मी त्यांच्याकडे बघून काहीतरी हे जीवन जगायचं शिकलेलो इत। आहे आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रश्न आहेत इथून असतील पण प्रत्येक गोष्टीचा आम्ही प्रामाणिकपणे पाठपुरावा करून कुठल्याही आमिषाला कोणाला मी बळी पडू न देता आम्ही जे बी काही शासनातर्फे शेतकऱ्यांना मदत मिळेल ते सर्वोत्परी आमचा प्रयत्न असेल की ते त्यांना मिळायला पाहिजे मीडिया पूर्ण लोकांना माहिती झालेली आहे भीमाशंकर कापसे मदतीचा हात देणारा नेता आहे युवा नेता आहे कार्यकर्ता आहे मग त्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी असेल बिलकुल कुणाचं छत्र हर छत्र हरवलेला एखादा कुटुंब असेल मुलगा असेल त्यांना आपण आतापर्यंत आर्थिक मदत एकलाच गाजावाजा न करता मीडियामध्ये ते न आणता आपण केलेलं आहे हे करत असताना आपल्या कुठल्या जाणीवा जाग्या होतात आणि यामधन काय असं मनाला काय वाटते तुमच्या सर परमेश्वरांनी वाईट दिवसातून मला थोडे चांगले दिवस दिले आणि परमेश्वरांनी मला दिलंय ह्याच अनुषंगानं आता तुम्ही तो आत्महत्येचा प्रश्न उभा केला म्हणून त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो की आज आम्ही दहा वाजताचा कलेक्टर साहेबाचा वेळ घेतला होता तरी पण माझ्या गावामध्ये एक तीन ते चार दिवसापूर्वी एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती साधारण पस्तीस वर्ष वय होतं त्यांचं त्यांना चार मुली आणि एक मुलगा आहे एका मुलीचं लग्न झालेलं आहे आणि बाकी आता चार मुलं कोणी दुसरीला आहे कोणी चौथीला आहे सगळ्यात मोठं सहावीला आहे बऱ्याच ठिकाणी मी अगोदर पण असंच केलेलं आहे की कोणाला बी जाऊन आज सांत्वन करायची कोणालाच आवश्यकता नाहीये काय सांत्वन करून काय मिळणार आहे त्यांना तुमच्या चार त्यांना काही फरक पडणार नाही तर आपण त्यांना तात्विक मी आर्थिक पण मदत केलेली आहे आणि त्यांच्या जे चार मुलं आहेत मी माझ्या गावकऱ्याच्या समक्ष आज सोबत बी आहेत माझ्या आणि त्यांच्या सोबत समक्ष मी हा शब्द दिलाय की दहावी पर्यंतचा पूर्ण लेकरांचा त्या चारही लेकरांचा खर्च मी शैक्षणिक मी उचललेला आहे आणि आर्थिक मदत पण मदत पण तात्काळ मी तिथल्या तिथे केली आहे दहावीपर्यंत चारही मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचललेला आहे आणि परत आर्थिक मदत पण केलेली आहे आर्थिक मदत करून मी माझं काही त्यांच्यावर उपकार केले नाही मी माझं कर्तव्य समाजाचं माझं दायित्व म्हणून मी ते त्यांना आर्थिक मदत केलेली आहे आणि त्या माझ्या आर्थिक मदतीने त्यांचं काही भलतं काही चांगलं काही व्यवस्थित होणार नाही पण एक पडीझडीच्या काळाला एक चार आठ दिवस त्यांना ते जे काही घराच्या बाहेर नाही निघता येत त्या काळाला त्यांना त्याची काही मदत होईल त्या भावनेतून मी ती मदत करते मानवतेची भावना मानवतेची जाणीव आणि एक कनवळपणा जो असतो हृदयात जी माणूस असते करुणा असते आपल्या मधले या ठिकाणी दिसते आहे त्या भावनेतून आपण काम केलात आज तुमच्यासोबत बाळाकोळीचे तिडके असतील कोले असतील शिवा पेटकर असतील ही जी फळी घेऊन तुम्ही फिरताय त्या कंधार लोहा तालुक्यातला एक राजकारणाचा भाग झालाय जे उपजीविका भागण्यासाठी बाहेर जातात तिथं मोठे होतात आणि परत राजकारणाच्या निमित्तानं कंधार लोह्यामध्ये येतात तर त्याला पार्सल म्हणल्या जाते पण एकदा शिंदे साहेबांबद्दलही असंच घडलं माझ्या आमदाराबद्दल एकनाथ पवारांबद्दलही अशीच चर्चा झाली अनेक कोणी येणारे लोक तसं तुम्हाला जर जर ह्या काळात असं पार्सल पार्सल ठरवलं पुण्याचं पुण्याला पाठवा असा आरोप झाला तर ह्या आरोपाला तुम्ही ना उमेद होऊन हरणार का किंवा पायर्यात उभे टाकणार मुळात मी पार्सल नाहीये मुळात मी पार्सल नाहीये माझी जन्मभूमी काय आहे माळाकोळी सर्कल मध्ये रिसनगाव माझं गाव आहे लोहा तालुका आहे मी माझ्या पोटाची उपजीविका भागवण्यासाठी तिथं गेलेलो आहे आणि देशाच्या पंतप्रधान आहे कुठला गुजरातचा निवडणूक लढवतोय कुठं काशीला जाऊन ते काय काशी ते का काशीवाल्यांनी काही पार्सल गुजरातला पाठवलं हो का तर देशाच्या पंतप्रधानाकुन आपण आदर्शच घ्यायचा ना आपण तर तसं तुम्ही कुठं बाहेर बी जाणार जाऊन म्हणजे ह्या राज्यातून त्या राज्यात तर उडी मारलीच नाही त्याच्यासाठी आणि पार्सल।, पार्सल आता मी वैयक्तिक नाव घेणं योग्य राहील की नाही मला माहित नाही पण एकनाथ दादांना पार्सल म्हटलं चिखलीकर साहेबाला सगळ लोकांनी पार्सल म्हटलं पण हे पार्सल पाठवण्यासाठी जे कुरिअर व्यवस्था आहे म्हणून पार्सल म्हणणाऱ्या लोकांनी एवढंच विचार करावा की ह्यांच्या कुरिअरची व्यवस्था ते करू शकतात का कारण हे कुरिअर हे पार्सल मोठे आहेत बरं का मी तेवढा मोठा नाही आहे चिखलीकर साहेबाला मी बघितलेलं आहे सोशल मीडियात बातम्या की चिखली चिखलीचं पार्सल चिखलीला पाठवा पुण्याचं पार्सल हे पार्सल एवढे मोठे आहेत ह्यांना आपली माझी जायदाद विकली तरी हे पार्सल न जाण्यासारखे आहेत तर त्याच्यासाठी पार्सल हा शब्द कोणही संबोधू नये अशा लोकांसाठी कारण हे पार्सल एक कोटीच्या गाड्यात फिरतात आपली पार्सल पाठवायची अवघात आहे का साहेब कारण बोल ते पार्सल जर मला एखाद्या व्यक्तीनं जर पुण्याला पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवा मग मला बद्दल आता कोणी म्हणलं नाही पण ज्या व्यक्तीला बोललेत बोलणाऱ्याला त्याची व्यवस्था करावं लागेल ना ते काय एस टीनं तर जाणार नाही फॉर्च्युनर पन्नास लाखाची आहे मग फॉर्च्युनर पन्नास लाखाची फॉर्च्युनर घ्यावं लागेल त्या पार्सलमध्ये त्या माणसाला टाकून पुढं पाठवावं लागेल मग तेवढी जर आपलं जर